Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या संदर्भात एक नवीन परिपत्रक, एक नवीन शासन निर्णय आज जाहीर झालेला आहे. वीस तारखेचा हा शासन निर्णय आहे आणि या माध्यमातून काही अधिसूचना दिलेल्या आहेत, नवीन बदल करण्यात आलेला आहे. आणि या बदलाची भूमिका म्हणजे काय, तर गेल्या दोन ते तीन वर्षापासून करत असलेला पाठपुरावा आणि या पाठपुराव्यातून मिळत असलेला आपल्याला हा नवीन काहीतरी एक शासन निर्णय, ज्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. स्पेशली पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे विद्यार्थी भरतीसाठी आजही वाट बघत आहेत, आता रजिस्ट्रेशन ज्यांनी केलेलं आहे त्या सर्वांसाठी हा जी आर आहे. या जी आर मध्ये नेमका बदल काय केला आहे, जुना जी आरचा काय होता आणि आता नवीन अधिसूचना काय आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा, पवित्र पोर्टल शिक्षक भरती पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्यात आलेली आहे. महत्वाचा शब्द त्यात उल्लेख केलेला आहे की सुधारणा केलेली आहे. आणि हा शासन निर्णय आहे हा शालेय क्रीडा व शिक्षण विभाग वीस तारखेचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये कोणत्या कोणत्या शासन निर्णयाचा यात उल्लेख केलेला आहे ते बघायचं आहे. एक शासन निर्णय जो एक दोन हजार तेराचा शासन निर्णय आहे एकोणीस जूनचा, नंतर सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा आहे, नंतर दहा ऑक्टोबर दोन हजार बावीसचा आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा असे शासन निर्णय आहे. याच्यात काय बदल करण्यात आलेला आहे या ठिकाणी स्पष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. तर यात बदल नेमका काय आहे तो तो बदल आपण डायरेक्ट या ठिकाणी बघू की यात तीन कॉलम जे दिलेले आहे, यात <clears throat> अनुक्रमांक दिलेला आहे, संबंधित शासन निर्णय, अधिक्रमित करायची विद्यमान तरतूद <clears throat> म्हणजे ज्याला रद्द करण्यात आलेला आहे आणि आता त्या ठिकाणी लागू काय करण्यात येणार आहे हे त्या या ठिकाणी सुधारित तरतूद सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर सर्वांनी काळजीपूर्वक संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या शासन निर्णय समजून येईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यासाठी काही नेत्यांनी काम केलेलं आहे, काही दिखावा म्हणून काम करतात, पण ओरिजिनल जे काम करणारे काही नेते आहेत, जे संदीप कांबळे सर असतील, बाकी इतर तुषार देशमुख सर असतील, वेगवेगळ्या पद्धतीने आपापलं काम करत आहेत, परंतु पाठपुरावा करणं महत्वाचं आहे. एकदा निवेदन दिलं म्हणजे नाही, तर वारंवार त्यांच्याशी भेट देणं, त्या ठिकाणी ऑफिसला भेट देणं, मंत्रालयात भेट देणं, तेव्हा कुठे हा शासन निर्णय या ठिकाणी निघालेला. वेगवेगळी माणसं या ठिकाणी काम करतायत ज्यांच्या पाठपुराव्याने हे सर्व <coughs> जी आर निघालेला आहे, त्यांचा त्यांचा खूप खूप धन्यवाद. बघा, पहिल्यांदा आपण बघतो आहे शासन निर्णयाच्या माध्यमातून. शासन निर्णय दोन हजार तेराचा जो शासन तेवीसचा शासन निर्णय होता, विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्या असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहतील. पहा, वरच्या त्याच गुणानुसार तुम्ही वरच्या पदासाठी तुम्ही काय होता, पात्र राहत होता. पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा असल्यास नव्याने चाचणी दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल, असा हा जुना जी आरच्या नुसार ही होतं उल्लेख केलेला होता, परंतु या ठिकाणी याच्यात बदल करण्यात आलेला आहे. मग बदल नेमका कोणता आहे तर उमेदवाराने पहा बदल लागू काय करण्यात येणार आहे आता की उमेदवाराचे चालू चाचणी परीक्षेतील गुण मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारासाठी मिळून केवळ एक वेळ निवडीच्या शिफारसीसाठीच लागू राहील. पहा, एका वेळी एक प एक पद एक बिंदू एक भरती यानुसार तुम्हाला एकच जे काही तुम्ही टेट देणार आहात तुम्हाला एकाच वेळी त्यासाठी लागू केली जाणार आहे. जसं जुन्या याच्यामध्ये तुम्हाला वरच्या वर्गासाठी तेच गुण पकडले जात होते, पण इथं नाही. तुम्ही जर आता खालच्या वर्गासाठी होत असेल तर एकदा तुमची निवड झाली तर वरच्या वर्गासाठी त्याची निवड होणार नाही. त्यासाठी तुम्हाला पुन्हा प्रक्रियेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला पुन्हा काय करावं लागेल, पहा या ठिकाणी लिहिलं नव्याने चाचणी द्यावी लागेल असं या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. जुन्या वेळेला काय होत होतं की तेच गुण तुम्हाला वरच्या वर्गासाठी सुद्धा घेता येत होते, आता तसं नाही. तुम्हाला वरच्या वर्गासाठी व्हायचं असेल तर दुसरी परीक्षा द्यावी लागेल, खालच्या वर्गासाठी आहे आणि तिथं निवड झाली आहे तर तुम्हाला त्याच गुणावरती झालेली आहे, पुढच्या गुण ते वापरता येणार नाही असं स्पष्ट उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. दुसरा जो आहे शासन निर्णय पहा बदल काय केलेला आहे, सात दोन म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या जी आर मध्ये काय होतं बघा काय होतं ते या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केला आहे. इच्छुक व अर्हताप्राप्त उमेदवार जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून आपल्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पात्र गुणांसह पवित्र पोर्टल वर प्रणालीवर ऑनलाईन सात दिवसाच्या आत अर्ज करेल. पहा, पवित्र पोर्टल जसे अभियोग्यता सुरू झालं त्या सात दिवसाच्या आत काय करेल, अर्ज करतील. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षक सेवकाच्या रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील. पहा, खाजगी स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षण सेवकाच्या रिक्त पदासाठी काय होतं, स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील. उमेदवार अर्जामध्ये प्रवर्ग व विषय याचा विचार करून प्राधान्यक्रम देऊ शकतील. उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये व खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये रिक्त जागांसाठी उपलब्ध असलेल्या सर्व रिक्त जागांसाठी पात्रतेनुसार प्राधान्यक्रम देता येतील. पहा, सर्व टोटल प्राधान्यक्रम आपल्याला खाजगी आणि स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यांचा सर्वांचा आपल्याला त्यांच्या टोटल जागेनुसार प्राधान्यक्रम आपल्याला देता येत होतं. आता नेमका बदल काय केलेला आहे पहा, बदल काय केलेला आहे, इच्छुक व बदल या ठिकाणी दिलेला आहे. इच्छुक व अर्हताप्राप्त उमेदवार जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून आपल्या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी प्राप्त गुणासह पवित्र पोर्टलवर सुविधा दिलेल्या कालावधीत अर्ज करतील. पहा, सात दिवसाच्या आत नाही, तर ज्या दिवशी सुविधा तुम्हाला दिलेल्या आहेत त्या सुविधा दिल्या त्यावेळेला तुम्हाला करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं अं, पवित्र पोर्टलवरती काय करायचं आहे, तुम्हाला अर्ज करायचा आहे. नंतर तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील व खाजगी शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण सेवकाच्या रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम दिला जाईल. पहा, पहिले एकाच वेळी टोटल प्राधान्यक्रम आपल्याला देता येत होतं आणि विद्यार्थी आपला पहिले स्थानिक घेत होता, नंतर मग आपले जे काही खाजगी संस्था आहेत ज्या शंभर टक्के अनुदानित आहेत त्यांचं, नंतर मग खाजगी अंशकालीन जे असतील आणि शेवटी विथ इंटरव्ह्यू वाले, अशा पद्धतीने विद्यार्थी आपले काम करत होते. पण आता तसं नाही, तर आपल्याला वेगवेगळे प्राधान्यक्रम या ठिकाणी द्यायचे आहेत. उमेदवार अर्जामध्ये प्रवर्ग, विषय याचा विचार करूनच प्राधान्यक्रम देऊ शकतील. पण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमधील खाजगी व खाजगी संस्थांमध्ये शिक्षण सेवकाच्या रिक्त पदासाठी स्वतंत्र प्राधान्यक्रम देतील. खाजगीसाठी वेगळे आणि स्थानिक स्वराज्यासाठी वेगळे. उमेदवारांना त्यांच्या अर्हतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह निवडीच्या या दोन्ही प्रकारासाठी जाहिरातीमधील पात्र असलेले सर्व प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. पहा, मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या निवडीच्या दोन्ही प्रकारासाठी जाहिरातीमधील पात्र असलेले जाहिरातीतील पात्र असलेले सर्व प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. तथापि उमेदवारास त्याच्या सोयीनुसार त्याच्यापैकी त्यापैकी जास्तीत जास्त एकूण पन्नास प्राधान्यक्रम लाभ करता येईल. पहिल्यांदा तुम्हाला सर्वच प्राधान्यक्रम लाभ करता येत होते, जेवढे काही येतील तेवढे, परंतु इथे तुम्हाला मर्यादा दिलेल्या आहेत आणि या मर्यादा किती, पन्नास पर्यंत लॉक तुम्हाला करता येते प्राधान्यक्रम. तर तुम्हाला यानुसार आता निवडायचं आहे की किती चांगल्या शाळा आपल्याला मिळू शकते, कुठे आपलं प्रवर्ग आणि जो काही विषय आहे त्यानुसारच तुम्हाला निवडायचं आहे. त्यामुळे लिमिटेडच तुम्हाला जागा, आधी मर्यादा नव्हती, आता तुम्हाला मर्यादा आलेले आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे आणि स्वतंत्र तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहे. नंतर तिसरा जो मुद्दा आहे तो तिसरा मुद्दा समजून घ्यायचा आहे. शिक्षक पदभरतीसाठी व्यवस्थापनाने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकात असलेले उमेदवारांचे वय विचारात घेण्यात येईल. पहा, जाहिराती ज्या दिवशी येणार आहे दिनांकात त्या दिवसापासून त्या दिवसापर्यंत तुम्हाला काय पकडली जात होती, अर्हता पकडली जात होती. सन तथापि सन दोन हजार बावीस मध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीनुसार येणाऱ्या जाहिरातीसाठी उमेदवाराचे वय कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर दोन वर्षासाठी शिथिलक्षम करण्यात आले होते. आता इथं काय बदल करण्यात आला बघा. पदभरतीच्या महत्वाचा बदल, पदभरतीत ज्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे करण्यात येत आहे त्या चाचणीसाठी अर्ज, महत्वाचा विषय, शेवटचा दिनांक म्हणजे डेट कधीची पकडली आहे, जो शेवटचा दिनांक अर्ज करण्याचा म्हणजे किती तारीख, चौदा मे ही तारीख, चौदा मे दोन हजार पंचवीस ही तारीख आपल्या विद्यार्थ्यांना पकडलेली आहे. त्यामुळे इथं दोन वर्ष कोविडचा काही विचार नाही. पूर्वी तसा होता, कोविड होता म्हणून दोन वर्ष शिथिल करण्यात आले होते, आता शिथिल करण्यात येणार नाही. या ठिकाणी डायरेक्ट उल्लेख केलेला आहे की चौदा मे पर्यंत तुम्ही ते वयाची अट पूर्ण केलेली असणं गरजेचं आहे, असा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. चौथा शासन निर्णय, शेवटचा शासन निर्णय, बालकाचा मोफत व सक्तीचा अधिकार म्हणजे आरटी जो काही आहे तो प्राथमिक शिक्षकांकरता पहिली ते आठवी शिक्षक शैक्षणिक पात्रता अर्हता शैक्षणिक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय म्हणजे आपल्या सर्वांना काय होतं की जर तुम्ही पहिली ते पाचवी शिकवायचं असेल तर पेपर पहिली ते आठवी शिकवायचं असेल तर पेपर वन तुम्हाला पास असणं गरजेचं आहे पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना, पहिली ते पाचवी आणि डीएड असणं. आणि सहावी ते आठवीला तुम्हाला बीएड डीएड वालाही शिकू शकते, बीएड वालाही शिकू शकते, पण टीईटी दोन पास असणं गरजेचं आहे. पण यासाठी उल्लेख काय केलेला आहे बघा, आरटीई तेरा फेब्रुवारी मधील तरतुदीनुसार सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षक पद्धती अवलंबिणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शिक्षक शैक्षणिक पात्रता परीक्षा अनिवार्य राहील, टीईटी अनिवार्य राहील. तसेच संबंधित शाळेकरता मंजूर शिक्षक पदा शिक्षकांपैकी किमान एक शिक्षक इंग्रजी माध्यमातून शिक्षणशास्त्रातील पदविका धारक असणे आवश्यक राहील. बघा असं ते होतं, म्हणजे डीएड इंग्रजी माध्यमातून केलेलं असणं आवश्यक आहे असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे इंग्रजी माध्यमाच्या शाळेवाल्या शाळेसाठी. मग याचा बदल कोणता केला आहे, त्यात बदल बघा, महत्वाचा बदल आरटी नुसार पहिली ते आठवी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व शिक्षक पात्रता अनिवार्य करण्याबाबत निर्मित करण्यात आलेला शासन निर्णय हा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा मधील म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा मधील तरतुदीनुसार सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षण पद्धती अवलंबिणाऱ्या शाळेत काय अनिवार्य राहील म्हणते, तोच अनिवार्य राहील, सेमी इंग्रजी अध्यापन पद्धतीतलाच माणूस पाहिजे त्या ठिकाणी, असं त्या ठिकाणी व्यावसायिक पात्रता म्हणलेला आहे. टीईटी अनिवार्य पाहिजे आणि तो कोणत्या माध्यमाचा पाहिजे, इंग्रजी सेमी इंग्रजी अध्यापन शिक्षण पद्धती अवलंबिणाऱ्या शाळेसाठी आहे त्या. तर पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, पहा सहावी पाचवी, पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी या गटाकरता त्या त्या माध्यमांच्या शाळाकरिता शिक्षक उपलब्ध करून देताना व्यावसायिक अर्हता व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमासह त्या त्या शाळांचे माध्यम, पहा का म्हणत आहे, इंग्रजी माध्यमासह त्या त्या शाळांचे माध्यम जसे की मराठी, उर्दू, कन्नड इत्यादी विचारात घेऊन उमेदवारांनी शालांत परीक्षा ज्या माध्यमातून उत्तीर्ण केलेली आहे त्या माध्यमांच्या शाळेसाठी त्यांची उमेदवारी विचारात घेण्यात यावी. पहा इंग्रजी व्यावसायिक अर्थात माध्यमासह त्या त्या शाळेमध्ये माध्यम, जसे की मराठी शाळा असेल तर मराठी माध्यमातला माणूस त्या ठिकाणी शालांत परीक्षा म्हणजे दहावी बारावीचं जे काही असेल ते जे माध्यम असेल, तर उर्दू असला तर उर्दू शाळेत जाईल तो, मराठीवाला असेल तर मराठी शाळेमध्ये त्याची, पण इंग्रजी विषयातून ते असणं गरजेचं आहे असं त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पहिली ते पाचवी या गटासाठी सेमी इंग्रजी विषयाकरिता व्यावसायिक अर्था इंग्रजी माध्यमातून पूर्ण करण्यासाठी निश्चित करण्यात आले. पहा पहिली ते पाचवी जर तुम्हाला सेमी इंग्रजी विषयाकरता जर व्यावसायिक तुम्हाला व्हायचं असेल शिक्षक तर तुम्हाला काय पाहिजे, इंग्रजी व्यावसायिक अर्हता असणं गरजेचं आहे. पण ते कोणतं माध्यम, इंग्रजी माध्यम, म्हणजे डीएड जो असेल तुमचा तो कसा झाला पाहिजे, इंग्लिश मीडियमचा डीएड असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या त्या उमेदवारांसाठी सामाजिक प्रवर्गासाठी असणाऱ्या ज्या काही जागा त्या सामाजिक प्रवर्गासाठी असे उमेदवार उपलब्ध न झाल्यास अशा रिक्त राहणाऱ्या पदासाठी नव्याने जाहिराती देऊन उमेदवारासह ज्या उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण केली नाही मात्र बारावी विज्ञान किंवा बी ए एम ए किंवा इंग्रजी किंवा बी एस सी किंवा एम एस सी अशी अर्हता धारण केली आहे अशा उमेदवारांना पात्र समजण्यास मुभा येत आहे. पहा, कोणाला मुभा समजले जाणार आहे? ज्या उमेदवारांनी काय केलेलं इंग्रजी माध्यमातून पूर्ण केली नाही आहे, बरोबर, इंग्रजी माध्यमातून प्रवर्गातून पूर्ण केलेली नाही आहे, तर मात्र बारावी काय पाहिजे त्यांना? बारावी सायन्स पाहिजे, बी ए एम ए, पण कोणता माध्यम? इंग्रजी, बरोबर आहे, बी ए ए किंवा <clears throat> बी एस सी किंवा एम एस सी अशी अर्थ धारण केली आहे अशा उमेदवारांना पात्र समजण्यात येणार आहे. पहा, तुम्ही जर डीएड बीएड तुम्ही जर सेमी इंग्रजीच्या शाळांमध्ये जर शिक्षक म्हणून लागणार असाल आणि तुम्ही त्या ठिकाणी निवड होणार असेल तर तुमच्याकडे दोन पैकी एक पात्रता असणं गरजेचं आहे. त्यात उल्लेख त्यांनी केलेला आहे, एक तर तुम्ही एक तर तुम्ही डीएड हा इंग्लिश मीडियम मध्ये पाहिजे. जर तुमच्याकडे ही अर्हता नसेल तर तुम्ही काय पाहिजे, बारावी काय पाहिजे, सायन्स पाहिजे. नंतर ते नसेल तर तुम्ही काय बी ए, ते नसेल तर एम ए, ते नसेल तर एम एस सी, ते नसेल तर बी एस सी, असं जरी तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी काय पात्र असणार आहात हे लक्षात ठेवायचं आहे. कारण इंग्रजी मीडियम बहुतेक पोरं इंग्रजी मीडियमचे डीएड वाले खूप कमी असतात. गेल्या वर्षी त्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑप्शन म्हणून तुमच्याकडे पर्याय उपलब्ध आहेत. असा हा अधिक म्हणजे जे काही जुन्या जे काही होत्या निवडीच्या जे काही पद्धती होत्या यामध्ये हा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि हा वीस तारखेचा हा शासन निर्णय आहे. आणि जी काही आता भरती होणार आहे, आता पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन संपलेलं आहे, यासाठी एक बिंदू एक पद एक भरती यासाठी ही संपूर्ण हा शासन निर्णय निघालेला आहे. सुधारणा यामध्ये करण्यात आलेल्या आहे आणि या चारही शासन निर्णयामध्ये या सुधारणा झालेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी आशा करतो की आपल्याला या सर्व गोष्टी समजलेल्या असेल आणि ज्यांनी यासाठी प्रयत्न केलेले आहे त्या सर्वांचा सर्वांचं पुन्हा अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद, ज्या माध्यमातून आपल्याला या सर्व गोष्टी मिळालेल्या आहेत आणि हा शासन निर्णय सुद्धा निघालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्याला हा जी आर शासन निर्णय पाहिजे असल्यास किंवा अधिक माहिती करता Snehnils Art Of Teachingचा जे काही ग्रुप्स आहेत, तीन ग्रुप्स आहेत, एक चॅनल आहे व्हॉट्सअपचा, त्या चॅनलवरती जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ समजलं की नाही तर कमेंट करा आणि आपल्या ग्रुपला आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.